नमस्कार, मी शोभा. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे राजगिऱ्याच्या पिठापासून थालीपीठं बनवलेली आहेत. उपवासासाठी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेल्या रेसिपी आहे. इथे एक कप मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक बटाटा उकडून मॅश करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बटाटा उकडून किसूनसुद्धा घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता, नाही घातली तरी चालणार आहे. इथे मिरच्या घालणार आहे तीन ते चार बारीक कट केलेल्या. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जिरं घालायचं आहे, एक लहान चमचा जिरं घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घाला आणि सर्व साहित्य आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे. एकदम जास्त पाणी सुरुवातीला घालायचं नाही आहे. इथे सुरुवातीला मी चमच्याने सर्व पीठ मिक्स करून घेत आहे आणि पीठ आपल्याला असं मळून घ्यायचं की हाताला चिकटणार नाही आणि मऊ लुसलुशीत असं पीठ मळायचं नाही आहे आणि जास्त घट्टही मळायचं नाही. ते तुम्हाला मी दाखवते. मी ते हाताने दाबून बटाटेसुद्धा अजून मॅश करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि लागेल तसंच पाणी घालत आहे. अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यात थोडंसं तेल घालूया. तेल घालून पुन्हा मिनिटभर आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. इथे बघा तुम्ही, छान असं पीठ मळून झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. हा पोटभरीचा नाश्ता तुम्ही उपवासाला अगदी आवर्जून करून खाऊ शकता. आणि मुलांना जर द्यायचं असेल तर याच्यामध्ये तुम्ही मिरच्या घालू नका. आता इथे प्लास्टिकच्या पेपरवरती मी हाताला तेल लावून, थोडंसं प्लास्टिकला तेल लावून तेलावरती मी थालीपीठं थापणार आहे. तुम्ही पाणीसुद्धा लावून थापू शकता. आता थालीपीठं थापताना मी बारकी लहान लहानच थालीपीठं थापणार आहे, मोठी मोठी करणार नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोठी मोठी थालीपीठं थापू शकता. त्यानंतर इथे मी गॅसवरती एक तवा गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तूप घातलेलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलही घालू शकता. आणि ही जी थालीपीठं मी तयार केली आहे ते थालीपीठं तुम्ही दह्यासोबत किंवा लोणीसोबत खाऊ शकता किंवा जी आपली उपवासाची चटणी असते त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. अगदी छान अशी खरपूस सोनेरी रंगावरती आपल्याला थालीपीठं भाजून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची, हाय फ्लेमवरती नाही करायचं आपल्याला. इथे बघा तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने इथे मी थालीपीठं भाजत आहे. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने थालीपीठं करा. झटपट होणारी रेसिपी आहे. आता इथे मी वरून थोडंसं असं तेल तूप सोडलेलं आहे आणि खरपूस असं आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. अगदी उपवासाला तुम्ही पोटभरीचा नाश्ता म्हणून सुद्धा खाऊ शकता. हे बघा आपलं थालीपीठ तयार आहे. अशाच पद्धतीने बाकीची थालीपीठं करणार आहे. त्यानंतर इथे मी अजून एक दुसरं थालीपीठ करून दाखवते तुम्हाला. इथे पुन्हा मी तूप घातलेलं आहे, मग दुसरं थालीपीठ घातलेलं आहे करायला.
आता दुसरं थालीपीठसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी बाकीची थालीपीठं करून घेणार आहे. इथे बघा तुम्ही, इथे सुद्धा सोनेरी रंगावरती येईपर्यंत मी इथे थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही बाकीची थालीपीठं रेसिपी करा. कशी वाटली माझी उपवासाची थालीपीठाची रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, तसेच रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि उपवासासाठी तुम्ही हे थालीपीठ एकदा नक्की ट्राय करा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.